Good afternoon. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत बीट खाण्याचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया बीटाचे फायदे. डागविरहित त्वचेसाठी, चमकदार आणि गुळगुळीत त्वचेसाठी बीटाचा रस खूप फायदेशीर आहे. त्यात व्हिटॅमिन ए, सी आणि व्हिटॅमिन के असते, जे शरीराचं लोह, तांबे आणि पोटॅशियमची आवश्यकता पूर्ण करते आणि त्वचा निरोगी ठेवते. बीटचा रस इतर कोणत्याही भाज्या किंवा फळांचा रसात मिसळला जाऊ शकतो. चमकदार त्वचेसाठी बीट कशा प्रकारे उपयोगी आहे पाहूयात. चमकणारी त्वचा मिळविण्यासाठी आपण बीट फेस मास्क वापरू शकतो. डाग नाहीसे करण्यासाठी मुरुमांचे चेहऱ्यावर कुरूप डाग पडतात. अशा प्रकारे बीटचा मास्क चेहऱ्यावर डाग दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. त्वचेचे टोनिंग करण्यासाठी बीटचे सेवन देखील टोनरसारखे कार्य करते. ओठांकरिता फाटलेल्या ओठांना बरे करण्यासाठी आणि ते मऊ करण्यासाठी बीटरूटचा रस वापरू शकतो.